काहीतरी विषय असे छेडून काढायचे, बिंदू नामावलीसारखे किंवा इतर कुठल्या गोष्टीचे किंवा महापुरुषांची नावं घ्यायची, छत्रपती शिवाजी महाराज असू, भगवान बाबा असू, यांची नावं घेऊन स्वतः मात्र वेळेनुसार ते प्रकार घडून आणायचे. आणि मग मात्र नंतर टाइम निघून गेला की काय त्यांना माहीत झालेलं आहे आता की चार दिवसानंतर ना सगळी लोक सगळे विसरून जातात. मग यांनी रात्रीच्या जाऊन इलेक्शनच्या काळामध्ये जाऊन रात्रीच्या जरांगे पाटलांबरोबर मिटिंग केल्या की मी मराठा समाजासाठी असं करीन, ह्याव करीन, त्याव करीन, कामं करीन. आणि मराठा समाजाच्या तरुणांनी काय करायचं तर आपला नेता म्हणून कमेंट करायच्या, वाईट वाईट लोकांना कमेंट करायच्या, जातीवरून बोलायचं आणि स्वतःच्या अंगावरती गुन्हे दाखल करून घ्यायचे. आणि गुन्हे दाखल करून स्वतःचं आयुष्य काय करायचं, वर्षानुवर्ष आयुष्यभर तुम्ही कोर्टाच्या चकरा मारायच्या आणि तुम्ही असे भरकटले जाता. मला सर्वांना हेच सांगणं आहे की असल्या राजकारणापासून तुम्ही सावध राहा. हे संधी साधू राजकारणी, हे रंगबदलू गिरगिट आणि रंगेल लोक, हे रंगेल लोक ही महाराष्ट्रासाठी दुर्दैव आणि यांना अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा किंवा भगवान बाबांचं नाव घ्यायचा आणि महान पुरुषांचे नाव. महान पुरुष जे होते त्यांनी कधीच जातीजातीमध्ये भांडणं लावली नाही, पण हे आज त्या स्टेजवरती जाऊन म्हणजे आपल्याला दाखवत आहेत की आम्ही म्हणजे काय पात्र, म्हणजे जे बाबासाहेबांनी आपल्याला संदेश दिला की कायदा जो आहे, कायद्याचा वापर संविधान कशासाठी केलाय, तर मला एक सांगणं आहे, संविधान जे लिहिलेलं आहे, जर कायद्याचा वापर करणारी लोक जर चुकीची असतील तर संविधान हे वाईट म्हणलं जाईल. पण कायद्याची वापर करणारी लोक जेव्हा चांगली लोक जेव्हा त्यामध्ये उतरतील त्यावेळी कायद्याचा वापर हा निश्चितप्रमाणे चांगला होईल. हेच मला या मागे सांगण्याचा उद्देश आहे की अशा आमदारांना आमदार करायचं कसं आणि आमदार करणारे आपण तुम्ही किती हुशार आहात आणि ही लोक कशा प्रकारे दिशाभूल करून त्या स्टेजवर संधी साधून बसतात आणि त्यानंतरनं मात्र आपला मराठा समाज आणि इतर वंजारी समाज असो, कुठल्याही जातीचा माणूस असो, हे कोर्टाच्या चकरा मारत आयुष्यभर राहणार. आणि तुम्ही मात हे मात्र राजकारणी लोक ही स्वतःची संधी साधून पोळी भाजून मात्र मोकळे होणार. आणि प्रत्येकाच्या इथं निळा झेंडा दिसला की निळा झेंडा हातात धरायचा आणि भगवा दिसला की वेळ साधली की भगवा धरायचा आणि जिथं धनगर समाजाचे लोक असेल तिथं लगेच धनगराचा धरायचा. हे अशा राजकारणापासून आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. हेच मला सांगण्याचं एक उद्दिष्ट आहे की बाबा स्वतःची लेकरं बाळ सांभाळा, संसार सांभाळा, आपली मुलं चांगली शिकवा आणि आईबापाचं एक कल्याण करा. आईबापासाठी तुम्ही तुमचा वेळ वायाला घाला, म्हणजे वेळ जो तुमचा खर्च करताय तुम्ही तो आईबापासाठी द्या आणि.